శ్రీనివాస గోవింద శ్రీ.
तुम्हाला वाटतं हे आंध्र प्रदेशमधलं तिरुपती बालाजी मंदिर आहे? हो नाही, हे आहे आपल्या पुण्यातच सासवड कापूरहोळ रोडवर वसलेलं प्रति तिरुपती केतकावळे बालाजी मंदिर. अगदी हुबेहूब तिरुपती मंदिरासारखीच रचना आणि कोरीव काम पाहताना डोळ्यांचे पारणे फिटते. इथली स्वच्छता आणि शिस्त मनाला एक वेगळीच शांतता देते. भगवान व्यंकटेश्वराच्या दर्शनाने इथे जी सकारात्मक ऊर्जा मिळते ती अनुभवायलाच हवी. विशेष म्हणजे इथे भक्तांसाठी महाप्रसादाची सुद्धा उत्तम सोय आहे. पुण्यापासून फक्त चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरवर असलेलं हे ठिकाण तुमच्या वन डे फॅमिली ट्रिपसाठी बेस्ट ऑप्शन आहे. मग काय, ट्रॅफिक आणि गोंधळापासून दूर या वीकेंडला इथे नक्की भेट द्या. ही रील सेव्ह करा आणि ज्यांच्यासोबत इथे यायचंय त्यांना आत्ताच टॅग करा. गोविंदा!